कोचिंग क्लासेस नियमनासाठी नुकतीच केंद्र सरकारने जारी केलेल्या मार्गदर्शक नियमावलीमधील जाचक अटी आणि शर्तीबद्दल राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांना Coaching Classes Teachers Federation and Social Forum Maharashtra राज्य यांच्या वतीनं जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राज्याचे विशेष सल्लागार संजय कुलकर्णी सर, राज्य समन्वयक प्रताप गस्तीर सर, राज्य कार्याध्यक्ष सुधाकर सावंत सर, जिल्हा समन्वयक सूर्यकांत तवटे सर आणि जिल्हा सल्लागार गणेश जोशी सर उपस्थित होते. यावेळी शिक्षण मंत्री यांना अन्यायकारक अटींविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेस बंदीसारख्या जाचक अटींमुळे सर्वसामान्य क्लास चालक रस्त्यावर येतील आणि त्याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येईल. केंद्र सरकारने केलेले नियम हे मोठ्या कॉर्पोरेट क्लासेसना डोळ्यासमोर ठेवून केलेले आहेत आणि त्या सर्वसामान्य क्लास चालकही भरडला जात आहे. याबाबत शिक्षण मंत्र्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरच याबद्दल बैठक लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. शिक्षण मंत्र्यांनी यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन सर्वसामान्य क्लास चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी Coaching Classes Teachers Federation and Social Forum Maharashtra राज्य आणि त्यांच्या वतीनं करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.